नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत. सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. यामध्ये आपण एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे सर्व महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न हे पाहणार आहोत. प्रश्न जरी आठ असले तरी याची एक्स्ट्रा माहिती भरपूर आहे आणि अतिशय I am P माहिती आपण पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला Police bharti दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाचे जी केचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न हे पाहावयास मिळतील. प्रश्न पहिलाच आहे आणि अतिशय महत्त्वाचा आहे, सध्या ट्रेंडिंग प्रश्न आहे बघा. प्रश्न काय आहे, नुकतेच भूमिपूजन करण्यात आलेले वाढवण बंदर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पर्याय क पालघर, पालघर जिल्ह्यातील आहे बघा नुकतंच भूमिपूजन करण्यात आलेले वाढवण बंदर. आता या वाढवण बंदराचे भूमिपूजन कोणाच्या हस्ते झाले? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते तीन, अ, तीस ऑगस्टला वाढवण बंदराचे बघा नुकतेच भूमिपूजन करण्यात आले. एकूण खर्च किती आहे? तर शहात्तर हजार कोटी रुपये एवढा खर्च आहे. त्यानंतर किती हेक्टरमध्ये, अ, पसरले, पसरलेले आहे किंवा विकसित केले जाणार आहे? तर पंधराशे हेक्टर, जवळपास पंधराशे हेक्टरमध्ये हे विकसित केले जाणार आहे. भारतातील सर्वात मोठे बंदर असणार आहे बघा, भारतातील सर्वात मोठे प्रश्न विचारला जाऊ शकतो, भारतातील सर्वात मोठे बंदर कुठले? तर वाढवण बंदर हे भारतातील सर्वात मोठे बंदर असणार आहे. जिल्हा विचारला तर पालघर, डहाणू येथील बघा वाढवण बंदर हे विकसित केले जाणार आहे. आता पूर्ण डिटेल माहिती पाहूया, जो काही इतिहास आहे वाढवण बंदराचा तो आता इथे आपण पाहूया. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तर वीस जून एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी भारत सरकारने अधिसूचना काढून डहाणू तालुक्याला पर्यावरणाच्या दृष्टीने संवेदनशील जाहीर केले, संवेदनशील जाहीर केले. इथल्या पर्यावरणाच्या संवर्धनासाठी पुढे सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर, सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर एकोणीस डिसेंबर एकोणीसशे शहाण्णव रोजी, एकोणीस डिसेंबर एकोणीसशे शहाण्णव रोजी डहाणू तालुका पर्यावरण संरक्षण प्राधिकरणाची स्थापना करण्यात आली. प्रश्न इथे विचारला जाऊ शकतो, डहाणू तालुका पर्यावरण संरक्षण प्राधिकरणाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर ती करण्यात आली एकोणीसशे शहाण्णव साली. मुंबईसाठी स्पेशल आहे बघा हा, इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो मुंबईमध्ये. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला पहिल्यांदा डहाणूतील वाढवण बंदराचा विचार समोर आला. काय तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली पहिल्यांदा डहाणूतील वाढवण बंदराचा विचार हा समोर आला, तेव्हा डहाणू तालुका पर्यावरण संरक्षण प्राधिकरणाने बघा त्याला विरोध केला होता किंवा परवानगी नाकारली होती. पुढे दोन हजार चौदा साली जेव्हा केंद्रामध्ये मोदींची सत्ता आली आणि मोदींच्या नेतृत्वात बघा सरकार स्थापन झाले, तर त्यावेळी हा मुद्दा पुन्हा चर्चेत आला. दोन हजार चौदा पंधराला हा मुद्दा पुन्हा चर्चेत आला. त्यानंतर दोन हजार वीसमध्ये प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि का सॉरी दोन हजार वीसमध्ये प्रदूषण नियंत्रण मंडळाने काही सूचना जारी केल्या. या सूचनेनुसार बंदर उद्योगाला नॉन इंडस्ट्रियल ऑपरेशन्समधून वर्गीकृत करण्यात आले. बंदर उद्योगाला नॉन इंडस्ट्रियल ऑपरेशन्स म्हणून वर्गीकृत करण्यात आले. परिणामी बंदर उद्योग रेड कॅटेगरीतून बाहेर पडले. परिणामी बंदर उद्योग हे रेड कॅटेगरीतून बाहेर पडले. परिणामी एकतीस जुलै दोन हजार तेवीसला डहाणू तालुका पर्यावरण संरक्षण प्राधिकरणाने डहाणू तालुका पर्यावरण संरक्षण प्राधिकरणाने वाढवण बंदराला मंजुरी दिली. अगोदर परवानगी नाकारली होती एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली आणि आता दोन हजार तेवीस साली परवानगी दिली. त्यानंतर सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी वाढवण बंदराला पर्यावरण मंजुरी तसेच किनारी नियमन क्षेत्र याकडूनही मंजुरी मिळाली व जुलैमध्ये मोदी सरकार जर काही स्थापन झाले तिसऱ्यांदा, तर त्यावेळी केंद्र सरकारकडून देखील परवानगी मिळाली. आणि याच प्रकारे आता नुकतंच वाढवण बंदराचे भूमिपूजन हे करण्यात आले. पाहूया आता पुढचा प्रश्न. दुसरा प्रश्न आहे, I am P प्रश्न आहे, प्रतिष्ठित सहासष्टवा रॅमन मॅगसेसे पुरस्कार दोन हजार चोवीस कोणास जाहीर झाला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, वरीलपैकी सर्व. प्रतिष्ठित सहासष्टवा रॅमन मॅगसेसे पुरस्कार दोन हजार चोवीस हा वरीलपैकी सर्वच म्हणजेच मियाझाकी हायाओ, फरविजा फरहान, गुयेंथी ग्नोक फुओंग या वरीलपैकी तिघांना बघा रॅमन मॅगसेसे पुरस्कार सहासष्टवा नुकतंच जाहीर झाला आहे. याचबरोबर बघा आणखीन दोन आहेत, त्यांची नावे देखील आपण घेऊया. तर पुढचा आहे कर्मा फुंतशो, कर्मा फुंतशो आणि the rural doctors movement अशा एकूण पाच पाच जणांना बघा प्रतिष्ठित सहासष्टवा रॅमन मॅगसेसे पुरस्कार दोन हजार चोवीस हा जाहीर झाला आहे. प्रश्न I am P आहे हा देखील. आता प्रतिष्ठित रॅमन मॅगसेसे पुरस्कार याबद्दल प्रश्न आहे. आता याची सुरुवात कोणत्या वर्षी झाली होती? तर एकोणीसशे अठ्ठावन्नला पहिल्यांदा रॅमन मॅगसेसे पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता. आता रॅमन मॅगसेसे पुरस्कार प्राप्त करणारे पहिले भारतीय कोण? तर विनोबा भावे हे रॅमन मॅगसेसे पुरस्कार प्राप्त करणारे पहिले भारतीय आहेत, ज्यांना एकोणीसशे अठ्ठावन्न साली रॅमन मॅगसेसे पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता.
हा आशियातील सर्वोच्च सन्मान आहे. त्याचबरोबर बघा, आशियाचा नोबेल म्हणून याची ओळख आहे, आशियाचा नोबेल म्हणून. जे काही फिलिपाईन्सचे अध्यक्ष होते बघा रॅमन मॅगसेसे, तर यांच्या नावाने हा पुरस्कार दिला जातो. प्रश्न विचारला जाऊ शकतो, रॅमन मॅगसेसे हे कोणत्या देशाचे अध्यक्ष होते? तर ते होते फिलिपाईन्स या देशाचे अध्यक्ष आणि यांच्याच नावाने हा पुरस्कार दिला जातो. पुढचा तिसरा प्रश्न पाहूया. पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत अवनी लेखराने नेमबाजीमध्ये कोणते पदक जिंकले? प्रश्न I am P आहे. तर पर्याय अ सुवर्ण पदक. तर पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत अवनी लेखराने नेमबाजीमध्ये सुवर्ण पदक जिंकले आहे. या ज्या काही पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा आहेत त्या कोणत्या ठिकाणी पार पडत आहेत? तर पॅरिस या ठिकाणी पार पार पडत आहेत बघा, पॅरिस या ठिकाणी. कोणत्या खेळाशी संबंधित अवनी लेखरा? तर नेमबाजी. प्रश्नामध्येच उत्तर आहे, नेमबाजी या खेळाशी संबंधित आहेत. राज्याशी, कोणत्या राज्याशी बिलॉंग करतात? तर जयपूर राजस्थान या राज्याशी त्या बिलॉंग करतात. त्यानंतर पॅरा ऑलिम्पिकमध्ये सलग दोन सुवर्ण पदक, जेव्हा दोन हजार वीस साली पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा पार पडल्या होत्या टोकियो जपान या ठिकाणी, तर त्यावेळी देखील त्यांना नेमबाजीमध्ये सुवर्ण पदक मिळाले होते आणि यावर्षी देखील त्यांना सुवर्ण पदक मिळाले नेमबाजीमध्ये. आणि असे करणाऱ्या त्या पहिल्या महिला बनल्या आहेत बघा, पहिल्या महिला. आता त्यांना दोन हजार एकवीस साली मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आले होते आणि दोन हजार बावीस साली पद्मश्री या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आले होते. पुढचा चौथा प्रश्न आहे, ग्लोबल फिनटेक फेस्ट दोन हजार चोवीसचे कार्यक्रमाचे आयोजन कोठे करण्यात आले? तर पर्याय ड मुंबई या ठिकाणी ग्लोबल फिनटेक फेस्ट दोन हजार चोवीस या कार्यक्रमाचे आयोजन हे नुकतंच करण्यात आले. पुढचा पाचवा प्रश्न आहे, भारतातील पहिले प्रदूषण नियंत्रण जहाज I C G S समुद्र प्रताप कोणी लॉन्च केले? तर ते केले आहे पर्याय क गोवा शिपयार्ड याने. भारतातील पहिले प्रदूषण नियंत्रण जहाज I C G S समुद्र प्रताप हे गोवा शिपयार्ड याने लॉन्च केले आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, पॅरिस पॅरा ऑलिम्पिकमध्ये भारताच्या मनीष नरवाल याने कोणते पदक पटकावले? तर पर्याय ब रौप्य पदक. पॅरिस पॅरा ऑलिम्पिकमध्ये भारताच्या मनीष नरवालने रौप्य पदक पटकावले आहे. हे देखील नेमबाजी या खेळाशी संबंधित आहेत, नेमबाजी. यांना दोन हजार वीस साली अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते मनीष नरवाल यांना. हरियाणा या राज्याशी ते संबंधित आहेत बघा, हरियाणा. सातवा प्रश्न आहे, Strategic Conundrums Reshaping India's Foreign Policy हे पुस्तक कोणी लिहिले आहे? पुन्हा एकदा सांगतो, Strategic Conundrums Reshaping India's Foreign Policy हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर पर्याय अ राजीव सिक्री यांनी हे लिहिलेले आहे पुस्तक. पी एस श्रीधरन या पिल्लई यांचे पुस्तक कुठले?
पी एस श्रीधरन पिल्लई यांचे पुस्तक कोणते? तर त्यांचे पुस्तक आहे बेसिक स्ट्रक्चर अँड रिपब्लिक हे पुस्तक आहे श्रीधरन पिल्लई यांचे. मनसुख मांडविया यांचे पुस्तक कुठले? तर त्यांचे आहे बघा फर्टिलायझिंग the future हे पुस्तक आहे मनसुख मांडविया यांचे. एस जयशंकर यांचे वाय भारत मॅटर्स हे पुस्तक आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, कोणत्या बँकेने सर्वोच्च न्यायालयाच्या परिसरात नवीन शाखा सुरू केली असून तिचे उद्घाटन सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या हस्ते झाले? तर पर्याय क बँक ऑफ महाराष्ट्र. तर बँक ऑफ महाराष्ट्र या नवीन शाखेचे ही नवीन शाखा सर्वोच्च न्यायालयाच्या परिसरात बघा नुकतंच सुरू झाली आहे आणि याचे उद्घाटन सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या हस्ते झालेले आहे. कितवे सरन्यायाधीश आहेत सर्वोच्च न्यायालयाचे? ते आहेत तर पंधरावे पन्नासावे सरन्यायाधीश. भारतीय सर्वोच्च न्यायालयाचे सध्याचे सरन्यायाधीश कोण आहेत? तर धनंजय चंद्रचूड किंवा डी वाय चंद्रचूड. कितवे? तर पन्नासावे आहेत आणि यांच्याच हस्ते उद्घाटन करण्यात आलेले आहे सर्वोच्च न्यायालयाच्या परिसरात नवीन शाखेच्या ही जी काही महा बँक ऑफ महाराष्ट्र आहे ही शाखा ओपन झाली आहे आणि तिचे उद्घाटन धनंजय चंद्रचूड यांच्या हस्ते झालेले आहे. आता याची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती बँक ऑफ महाराष्ट्राची? तर एकोणीसशे पस्तीस साली याची स्थापना झाली होती. राष्ट्रीयकरण कोणत्या वर्षी झाले? तर एकोणीसशे एकोणसत्तर साली महाराष्ट्र बँकेचे राष्ट्रीयकरण झाले. मुख्यालय आहे पुणे या ठिकाणी. सध्या एम डी आणि सी ई ओ कोण आहेत बँक ऑफ महाराष्ट्राचे? तर निधू सक्सेना ह्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या एम डी आणि सी ई ओ आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे आठ प्रश्न जे जी के आणि चालू सॉरी जी केचे नाही चालू घडामोडीचे प्रश्न आपण इथे कव्हर केलेले आहेत. ते कसे वाटले ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगायचे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.